निश्चितपणे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाला लोकांनी जे मॅन्डेट दिलेलं आहे, या मॅन्डेटला अनुरूप असं संघटन, कारण बावनकुळेजींनी मगाशी जसा उल्लेख केला, शेवटी सत्ता जी असते त्या सत्तेचं जनतेशी जो काही संवाद असतो त्या संवादाचं उपकरण म्हणजे आपलं संघटन असतं. संघटन जेवढं मजबूत आहे, जेवढं सक्रिय आहे, तेवढी सत्ता ही समाजापर्यंत पोहोचते. समाजापर्यंत पोहोचण्याचं सेतूचं काम हे आपलं संघटन त्या ठिकाणी करत असतं. आणि म्हणूनच आता बावनकुळे साहेबांनी ज्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पालकमंत्री देता आले नाहीत, तर आपल्या काही मंत्र्यांना त्या जिल्ह्यांमध्ये संपर्क मंत्री म्हणून, कारण अनेक वेळा मग त्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असतं की बाबा आता आम्ही पहिला संपर्क कोणाशी करायचा, तर त्याकरता आपण हे संपर्क मंत्री दिलेले आहेत की ज्यांच्या माध्यमातनं ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपचा पालकमंत्री नाही त्या जिल्ह्यातले कार्यकर्ते त्या संपर्क मंत्र्याच्या माध्यमातनं आपले जे काही म्हणणं असेल, काही आपल्याला काम करून घ्यायचे असतील, काही जनतेच्या समस्या मांडायच्या असतील, जनतेचे काही विषय सोडवायचे असतील, तर ते विषय आपल्याला त्या माध्यमातनं निश्चितपणे सोडवता येतील. मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की आपल्या शासनाने महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिशीलतेनं काम सुरू केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की एक जो परिणामकारक बदल हा जनतेला आपल्याला दाखवायचा आहे. मागच्या आपल्या टेन्युअरमध्ये आपल्याला अडीचच वर्ष मिळाले, पण ते अडीच वर्ष खूप ज्याला असं म्हणतात संघर्षाचे होते, जरा 20-20ची मॅच चालली होती. पण आता असं नाही, आता मूलभूत अशा प्रकारचं परिवर्तन करण्याकरता आपल्याला वेळ देखील या ठिकाणी आहे, तेवढं मॅन्डेट देखील आपल्याकडे आहे. त्यामुळे त्यानुसार एक चांगलं परिवर्तन लोकांच्या जीवनामध्ये करण्याच्या दृष्टीनं आपलं सरकार काम करत आहे आणि त्यामध्ये संघटनेचं जेवढं जास्तीत जास्त इन्व्हॉल्वमेंट असेल, संघटना जेवढी पाठीशी उभी राहील, तेवढं आपल्याला जनतेपर्यंत पोहोचण्याला एक मोठा फायदा मिळेल. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी काम करावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. मग अशी बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आता विशेष कार्यकारी अधिकाऱ्याची नवीन GR निघालाय. मागच्या काळात काही जिल्ह्यांमध्ये उत्साह होता, त्यांनी उत्साहाने नावं घेतले, त्याचं व्हेरिफिकेशन करून घेतलं आणि विशेष कार्यकारी अधिकारी केले. काही जिल्ह्यांमध्ये अडीच वर्षात एकही विशेष कार्यकारी अधिकारी झाला नाही. तर मला असं वाटतं की थोडं मंत्री आणि संपर्क मंत्री तर लक्ष देतीलच, जिल्हाध्यक्षांनी लक्ष द्यावं. शेवटी एक प्रकारे हा जो काही आपला कार्यकर्ता असतो त्याला हा सन्मान असतो, त्याला महाराष्ट्र शासनाचा विशेष कार्यकारी अधिकारी, त्याचं लेटर पॅड असतं, त्याचा शिक्का असतो, त्यामुळे एक सन्मान हा या निमित्ताने त्या कार्यकर्त्याला मिळत असतो. अर्थात त्याच्या काही क्वालिफिकेशन्स आपण दिल्यात, मिनिमम क्वालिफिकेशन्स आहेत, पण ते मिनिमम क्वालिफिकेशन आणि त्याचं एक आपल्याला व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागतं. त्या व्हेरिफिकेशनच्या आधारावर मला असं वाटतं पुढच्या 1-1.5 महिन्यात आपलं संघटन पर्व संपलं की मग एक महिना हेच पर्व आपण हातामध्ये घेतलं पाहिजे आणि किमान आपला जो शेवटचा कार्यकर्ता आहे त्याला अशा प्रकारे सरकारच्या कामामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेण्याकरता एक चांगली पद्धती आहे, वर्षानुवर्ष ती चालत आलेली पद्धती आहे. त्यामुळे त्या पद्धतीचा अवलंब आपण सगळे लोक मिळून करू. मी यापेक्षा अधिक आज काही बोलण्याची आवश्यकताही नाही आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आपण 1 कोटीपर्यंत पोहोचलात. ज्यांनी उत्तम काम केलंय त्यांचं विशेष अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं अभिनंदन सगळ्यांचं करण्याची संधी मिळावी या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम करावं. आणि जे लोक आज उपस्थित नाही आहेत त्यांनाही काही लोकांनी सुट्टी घेतली आहे, काही न सांगता अनुपस्थित आहेत आणि दोन चार लोक इथे उपस्थित दिसत नाहीत. मला मंत्रालयात भेटले होते, त्यांना मी विचारतो का ते आमदार मला तिथे दिसले आणि इथे दिसत नाही आहेत. तर त्याच्यामुळे शेवटी जे काम करतात त्यांनाच आपण जाब विचारतो आणि जे गायब असतात त्यांना आपण विचारतच नाही. तर माझी अध्यक्षांनाही विनंती आहे की बिना परवानगी जे आज उपस्थित नाहीत त्यांना किमान काय कारण आहे, ते का नाही आहेत, त्यांना बक्षीस द्यायचं नाहीये म्हणून त्या संदर्भात निश्चितपणे त्याची विचारणा आपण करूया.